सदरील नदीजोड प्रकल्पामुळे तालुक्यातील उद्योग व्यवसाय व संपूर्ण तालुक्यातील शेती 12ही महिने ओलित्याखाली येणार असून त्यामुळे आर्थिक स्तर उंचावणार असल्याने त्याबाबत आमदार माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेतून सविस्तर अशी माहिती दिली.
काय प्रकल्प आहे दमणगंगा वैतरणा गोदावरी, हा काय प्रकल्प आहे हा मी इतका दिवस फक्त वृत्तपत्रामधून वाचत होतो, पण वृत्तपत्रामधून मला ही बातमी कळली की त्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी मागच्या सरकारने तो प्रकल्प बंद करून ते पाणी मराठवाड्याला देण्यासंदर्भात त्यांचा निर्णय झालेला आहे. म्हणजे अजून कॅबिनेटचा निर्णय तोच आहे, अजून कॅबिनेटचा निर्णय बदललेला नाही. पण तथापि मला ह्या वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून मला काही गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या, म्हणून मग मी जयंत पाटील आणि भुजबळ साहेबांच्या मीटिंगमध्ये त्यांना सांगितलं की हा सगळा प्रस्ताव तुम्ही एकदा आम्हाला दाखवा, पाणी कुठून येणार आहे, कसं येणार आहे, किती टाकणार आहे. तर त्यांनी मला नंतर जे पहिल्या मीटिंगमध्ये ज्यांनी मला जी माहिती दिली, म्हणजे नाईक साहेब जे आपले सुप्रिटेंडिंग इंजिनियर आहेत या केसमध्ये, त्यांनी माहिती दिली की खाली जे बंधारे आहेत, खाली सर्वसाधारण 4 बंधारे त्यांनी केलेले आहेत. 4 बंधाऱ्यामध्ये जवळपास 10 TMC पाणी स्टोअर होणार आहे 4 बंधाऱ्यांमध्ये, आणि ते पाणी पंपिंग करून 3 स्टेपमध्ये, म्हणजे 3 स्टेपमध्ये पाणी पंपिंग करून ते वैतरणामध्ये टाकणार आहे, असं त्यांचं प्रपोजल होतं की 3 स्टेपमध्ये पाणी उचलायचं आणि वैतरणात आणून टाकायचं आणि वैतरणातून ते कडवामध्ये टनेल करून आणायचं ग्रॅव्हिटीने, आणि कडवातून पंपिंग करून ते सोनांब्याला तिथं देवनदीमध्ये येऊन टाकायचं. असं ढोबळ त्यांचा हा प्रकल्पाचं त्यांचं कामकाज सुरू होतं, म्हणजे DPR सुरू होता. या अगोदर एक गोष्ट खरी आहे की खासदार गोडसेंच्या प्रयत्नामुळे त्यांना DPR करण्यासाठी 23-24 कोटी रुपये वर्ग झाले पैसे, आणि त्याचा प्रत्यक्ष DPR सुरू झाला. परंतु DPR करताना जे त्यांना ज्या टेक्निकल अडचणी होत्या, त्या टेक्निकल अडचणी अधिकाऱ्यांना माहीत नव्हत्या आणि राजकीय पुढाऱ्यांनी त्याचा अभ्यास केलाच नव्हता. त्यामुळे फक्त ते करायचं व्हायचं आणि वाचनात अनेक वेळा आलं माझ्या, म्हणून मी त्याच्या खोलात जेव्हा गेलो तर माझ्या असं लक्षात आलं की ह्या 4-5 बंधाऱ्यांमध्ये जे खाली पाणी साठणार आहे, समुद्राला वाहून जाणार पाणी, ते पाणी जर पंपिंग करून वर आणलं त्याला कमीत कमी 3 लाख मेगावॅट युनिट एवढी वीज लागणार आहे, म्हणजे कदाचित 200-250 कोटी रुपये ते त्याला लाईट बिलच लागणार आहे. एवढा मोठं ते प्रकल्प तो कदापि फिजिबल होणार नाही, अशा पद्धतीने होणार नाही. म्हणून मग मी त्यांना काय सांगितलं की अप्पर वैतरणा हे जे धरण आहे, अप्पर वैतरणा हे धरण मुंबईसाठी पाणी पिण्यासाठी आहे. मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही खाली जे 4 धरणं आहेत ते खालचे 4 धरणं एकमेकामध्ये जॉईन करा आणि ते पाणी तुम्ही खाली भातसामध्ये नेऊन, भातसात ना, भातसामध्ये नेऊन तुम्ही ते पाणी मुंबईला द्या ग्रॅव्हिटीने, आणि ते पाणी तिकडे 10 TMC दिलं की वरच्या वैतरणाचं 10 TMC पाणी आहे ते आम्हाला ग्रॅव्हिटीने खाली येऊ द्या. म्हणजे याच्यामध्ये विजेचा प्रश्न येणार नाही, म्हणजे मेंटेनन्स होणार नाही, लिफ्टिंग होणार नाही आणि मोठ्या प्रमाणात लागणारी वीज त्याची गरज पडणार नाही. का ते पाणी उचलून आणायचं, परत वैतरणातून परत खाली न्यायचं, एवढं उलटं पालटं करता कशाला म्हणत तुम्ही? तर ते त्यांच्या लक्षात आलं, त्यांना कळलं की ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मग आता त्यांनी सगळ्या एक या धरणाला एकमेकात कनेक्ट करण्यासाठी टनेल सिस्टीम सुरू केली आहे. टनेल काढून ते आता 4 धरणं एकमेकामध्ये जॉईन करणार आहे. त्यामुळे मग आता जे धरणं भरले ते टनेल काढून सगळ्या टनेलच्या मार्फत ते पाणी डायरेक्ट भातसाला जाणार आहे. म्हणजे 10 TMC पाणी वैतरणामधलं जे 11 TMC त्यापैकी 10 TMC पाणी आपण खाली उपलब्ध करून ते पाणी आपण मुंबईला देणार आहोत. आता प्रश्न असा राहिला की आता वैतरणाचं जे 10 TMC पाणी आपल्याला आणायचे कडवामध्ये, त्याला टनेलने ते पाणी आणण्याचे त्यांचं DPR चालू तयार करायचं काम. आता ते पाणी आणल्यानंतर कडवातून पाणी सोनांब्यात टाकायचं कुठे? मग ती साईड मी आज पाहायला गेलो होतो. त्याच्यामध्ये ते जे केंद्र सरकारचे CWCचे जे अधिकारी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते MN राव आणि रामाराजू आणि MN राव हे दोन कार्यकारी अभियंता आहेत आणि ते DPR तयार करतायत त्याचा. तर त्यांना मी विचारलं की तुम्ही वर पाणी टाकणार कुठे सोनांब्यामध्ये, एकदा मला दाखवा. मग त्यांनी सोनांब्यामध्ये जिथं मला पाणी टाकायची जागा दाखवली, ती जागा एकदम अनफिजिबल आहे. हे सगळे त्यांनी मला ती जागा पाहिली तर मी म्हटलं इथं जागा तुम्हाला पाणी 7000 MCFT पाणी तुम्हाला आणायचं आहे. 7000 MCFT तुम्ही काय एका विहिरीत टाकून येणार आहे का? त्याला स्टोरेज कुठे आहे? ज्या ठिकाणी त्यांनी मला स्पॉट दाखवला तो स्पॉट सरळ सिटीमध्ये होता एका झाडाखाली. तिथून पाणी कोणामधून खाली कोणा सोनांब्याला जात नाही, नदीला जात नाही, पाणी स्टोअर करायला जागा नाही. मग त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला पाणी स्टोअर करायला 1000 MCFT minimum 2000 MCFT पाणी धरणामध्ये स्टोअर राहिलं पाहिजे, असे स्टोरेजचं भांडं आम्हाला तुम्ही कळवा. मग त्यासाठी आज दिवसभर आम्ही हे सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन मी हे सगळं ते शोधत शोधत 2 जागा फायनल केल्या. त्याची जी पूर्वीची लाईन होती ते कडवातून पाणी आणून समृद्धी मार्गे ते समृद्धीच्या रस्त्याच्या मार्गे ते इथं कोणा सोनांब्यात आणून सोडायचं. दुसऱ्या एक लाईन दिलेली आहे औंढेवाडीच्या गावठा जे गाव आहे गावठा भागातून तिथून टनेल करून आणि त्या डोंगराच्या पलीकडेच कडवा धरण आहे. म्हणजे इकडनं तो 20 किलोमीटर होत होता, तिकडनं तो 3 किलोमीटर झाला आहे. म्हणजे आता फक्त 3 किलोमीटर पाईपलाईन वर उचलून आणायची त्यांना आणि ते पाणी ते पापडाच्या वाडी इथं टाकणार आहे. पाणी उचलून अप्पर कोणामध्ये आपलं पूर्वी होतो, आपण आणि कोणा बोलत होतो त्या अप्पर कोणामध्ये पापड्याच्या वाडीजवळ ते अप्पर कोणामध्ये तिथं एक डॅम बांधून तिथं टाकणार ते.
हां, पापलेश्वर.
आता कडवा आम्ही आता डायव्हर्ट केलं मी त्यांना, आता डायव्हर्ट आता DPR बदलायला सांगितलं मी त्यांना. आता मी त्यांना गावठा म्हणजे औंढेवाडीचा गावठा आहे तिथून टनेल पाडून आणि त्या भागातून तिकडून पिंपळगाव गाडगेकडनं पाणी इकडे वर टाकायचं, पुढे गावठ्यात टाकायचं.
अप्पर कोनामे, अप्पर कोनामेला टाकणार ना?
नाही नाही नाही, तो पहिले गावठा
अगोदर गाव.
अगोदर गावठ्यात बाहेर येईल आणि मग तिथून पाईपलाईनने किंवा मग ओपन ग्रॅव्हिटीने पाणी ते खाली पापड्याच्या वाडीमध्ये येणार
कडवा.
हं, हं.
आणि पापड्याच्या वाडीमध्ये स्टोअर डॅम एक होईल, तिकडे 400-500 MCFT होऊ शकतो कदाचित, अजून ते सर्वे व्हायचं आहे. तिथं स्टोअर डॅम झालं तर तेवढ्या याने काही होत नाही अजून 500 याने, मग अजून एक स्टोअर डॅम पाहिजे. तर मग सोनांब्याची एक जागा पाहिली आम्ही आज, काय काय नाव आहे तुझं? काय दरी, कुठली दरी? गुरदरी. सोरण्याची गुरदरी एक MI tank होता पूर्वी, तिथे जागा पाहून आलो तर त्या ठिकाणी सुद्धा 700-800 MCFT पाणी स्टोअर होऊ शकेल अशा प्रकारची जागा तिथे 500 एकर, 500-700 एकर जमीन अक्वायर करून तिथे एक स्टोअर डॅम होऊ शकतो. ते दोन स्टोअर डॅम त्या ठिकाणी होण्यासारखे आहेत. आता त्या स्टोअर आपल्याला दोन गोष्टी आहेत. स्टोअर डॅम मधून आपण पाणी करून देणार, स्टोअर डॅम मधून लिफ्टिंग जे आहे ना शेतकऱ्यांसाठी त्याच्या लिफ्टिंग योजना राहतील. नंबर 2, इंडस्ट्रीसाठी DMIC आणि यासाठी याच्यात आरक्षित पाणी 3000 MCFT DMIC साठी आणि MIDC साठी, त्यामुळे ते 3000 MCFT पाणी कुठून उचलणार तर ते सोरंब्याच्या त्या स्टोअर डॅम मधून उचलतील. आणि उर्वरित जे पाणी आहे ते पाणी देवनदीने फ्लोद्वारे मग इकडे पूर्व खोपडी मिरगावचे पूर चाळी आहे किंवा मग इकडे खोंदेवाडीचे चाळीचे पूर चाळी आहे, मग ह्या चाळ्या पूर चाळ्याद्वारे ते शेतीला जाणार. म्हणजे एकीकडे नदी पण बारमाही वाहणार आणि दुसरीकडे स्टोअर डॅम मध्ये पण पाणी ठेवणार, जे इंडस्ट्रीला पाणी मिळेल. असं ते कॉम्बिनेशन करून त्यांचं ते नियोजन बसवायचे आपल्याला. कारण हा मोठा प्रकल्प आहे, हा प्रकल्प एक छोटा नाही आहे, हा 4-5 हजार कोटीच्या आसपासचा प्रकल्प आहे, हा काही 200-500 कोटीचा नाही आहे. त्यामुळे याला खूप प्लॅन करावा लागेल आणि म्हणून ती चुकीचा प्लॅन होऊ नये म्हणून त्या अधिकाऱ्यांना आज घेऊन संपूर्ण जागेत फिरलो. दोन पर्याय आम्ही त्यांना दिले, एक पापलेची वाडी आणि दुसरा
गुर्जरवाडी.
नाही हे सोरंब्याचं काय गुरुदरवाडी, असे दोन प्रकल्प दिले आहेत.
हा, तेच ना, गुर्जरवाडी.